जांभूळवाडी, तालुका कवठे महांकाळ येथे यू एस के ॲग्रो कंपनीचे मालक संभाजी चव्हाण यांचे अपघाती निधन. जांभूळवाडी गावच्या हद्दीत स्विफ्ट डिझायर वळणावर कंट्रोल न झाल्याने गाडी उलटून झाला भीषण अपघात. विजापूर गुहागर या नॅशनल हायवेवर जांभूळवाडी, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत स्विफ्ट डिझायर गाडीतून जतमधून सांगलीकडे येत असताना एका वळणावर आपली गाडी कंट्रोल न करता आल्याने गाडी उलटून झालेल्या भीषण अपघातात सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती, यू एस के ॲग्रो कंपनीचे मालक संभाजी सदाशिव चव्हाण, वय पन्नास, मूळ गाव सावळज सिद्धेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, सध्या राहणार सांगली, हे जागीच ठार झाले आहेत. संभाजी चव्हाण सध्या कृषी खात्यास नोकरी होते. त्यासोबत त्यांचा U S K Agro Sangli या नावाने कृषी क्षेत्रासाठी बनविणाऱ्या औषधाची मोठी कंपनी होती. हा अपघात दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. संभाजी चव्हाण हे आपल्या गाडीतून निवडणुकीची ड्युटी संपवून जतवरून सांगलीकडे आपल्या गाडीतून परत येत असताना जांभूळवाडी, तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत एका व वळणावर भरधाव वेगाने असलेली गाडी कंट्रोल न झाल्याने रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटून झालेल्या जबरदस्त अपघातात संभाजी चव्हाण हे जागीच ठार झाले आहेत. संभाजी चव्हाण यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. संभाजी चव्हाण हे नाव कृषी क्षेत्रात औषध बनवणारी यू एस के कंपनीचे मूळ मालक होते. यू एस के कंपनीचे कार्यक्षेत्र मोठे आहे. मोठे उद्योगपती म्हणून त्यांचा नावलौकिक महाराष्ट्रात आहे. संभाजी चव्हाण यांचे अपघाती निधन झाले आहे हे समजल्यानंतर या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सर्वांनीच कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयाकडे तातडीने धाव घेतली. उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी व त्यांच्या संबंधितांनी मोठी गर्दी केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.